खरेदी विक्रीचा दस्त करताना बनावट दाखला तयार करून शासनाची फसवणूक, बिल्डरवरती गुन्हा दाखल. बातमी येत आहे पुणे जिल्हा प्रतिनिधी गणेश महाडिक यांच्याकडून. पुणे जिल्ह्यातील आंबेगाव येथे फसवणुकीचा धक्कादायक प्रकार हा उघडकीस आला आहे. येथील मिळकतीवर बांधकाम करण्यात आलेल्या ज्योतिबा अंगण या इमारतीतील सदनिकांचे खरेदी विक्री दस्त करताना हा फसवणुकीचा प्रकार घडला. या ठिकाणी दस्ताचा भाग केलेला नियमितीकरण दाखला बनावट तयार करून त्याला वापरून मालमत्तेचे हस्तांतरण करून शासनाची फसवणूक करण्यात आली आहे. यामुळे या प्रकरण करणाऱ्या बांधकाम व्यावसायिकांवरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. याबाबत तपास सुरू आहे. या प्रकरणी सहदुय्यम निबंधक संजय रामचंद्र चव्हाण यांनी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दिली आहे. हर्ष आनंद डेव्हलपर्स तर्फे आंबेगाव बुद्रुक येथे ज्योतिबा अंगण या नावाने इमारतीचे बांधकाम करण्यात आले. दरम्यान या इमारतीमधील सदनिकांचे खरेदी विक्री दस्त करताना दस्ताचा भाग केलेला नियमितीकरण दाखला बनावट तयार करण्यात आला. त्याचा वापर करून त्या आधारे त्या इमारतीमधील सदनिका मालमत्तेचे हस्तांतरण करून आर्थिक लाभ घेऊन फसवणूक केली गेली. हा प्रकार उघडकीस आल्याने मोठा गोंधळ उडाला. याबाबत पोलीस उपनिरीक्षक गोरक्ष घोडके हे तपास करीत आहेत. या प्रकरणी पोलिसांनी हर्ष आनंद डेव्हलपर्सचे भागीदार किशोर विनायक कोंढरे वय वर्ष सेहेचाळीस राहणार दत्तनगर आंबेगाव, श्रीकांत दत्तात्रय आंबवले वय वर्ष एक्केचाळीस राहणार दत्तनगर आंबेगाव आणि सूर्यकांत मधुकर वाघमारे वय वर्ष पस्तीस राहणार मधुराज बिल्डिंग वाघमारे चाळ बावधन खुर्द यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. दरम्यान हा प्रकार एरंडवणे येथील सहदुय्यम निबंधक हवेली क्रमांक बावीस येथे सव्वीस डिसेंबर दोन हजार वीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार वीस या दरम्यान घडला. याबाबत अधिकचा तपास सुरू असून या प्रकरणी अजून काही नावे पुढे येण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे.
प्रॉपर्टी संदर्भात एक आमचे भावकीचे, दुसरं कोण हे नाहीये, तर त्यांनी गुंठेवारी प्रकरण जे आहे आता बिल्डिंग बांधायचे परमिशन, ती आम्ही त्यांना ऍक्च्युली प्लॉट दिला होता जीवीला दोन हजार अठरा साली. तर त्यांनी फ्लॅट त्याच्यावर बिल्डिंग बांधली दोन हजार अठराला, पण आमची परमिशन न घेता बांधकाम झालं एकवीस कम दोन हजार एकवीसला, तर त्यांनी आमची परमिशन न घेता फ्लॅट विकण्यासाठी दोन हजार चारची अशी बोगस गुंठेवारी तयार केली. जी बोगस तयार करण्यात आली त्या संदर्भात मी कॉर्पोरेशन महानगरपालिकेमध्ये जाऊन सगळी चौकशी केली असता त्याचं मला सगळं जावक रजिस्टर हे सगळे मी घेतले, पुरावे घेतले जावक रजिस्टरनुसार. हा जो जावक नंबर आहे हा जो जावक नंबर आहे, ह्याच्या जावक नंबर कॉर्पोरेशनकडनं पत्र घेतलं, असं कॉर्पोरेशननी पण टाळाटाळीचे उत्तर देण्यासाठी, म्हणजे त्यांना बिल्डरला फायदा करण्यासाठी, कारण की हे सगळं संगनमताने झालेलं आहे. माझं सर्व हे की ह्याच्यात पुणे महानगरपालिका आणि बिल्डर यांचं संगनमताने झालेलं आहे टोटल, कारण की त्याशिवाय हे असे होऊ शकत नाही. पुणे महानगरपालिकेच्या मदतीशिवाय होऊ शकत नाही, कारण की पुणे महानगरपालिकेकडे आपण जावक पैसे ज्याच्यावर सगळे हे काढले, पुरावे काढले, त्यानुसार ह्या जावकनी ह्या गावाला गेलेले कुठंच दिसत नाही रेकॉर्ड. तरी सुद्धा असं असताना सुद्धा पुणे महानगरपालिका फक्त आढळ होत नाही असं उत्तर देते. आता ह्या संदर्भात पण मी पुणे महानगरपालिकेचे जे हे का अभियंता आहेत, कनिष्ठ अभियंता किंवा उप अभियंता, त्यांच्याशी का पत्रव्यवहार केला, काय केला, तर त्यांचं म्हणणं येतं की कॉर्पोरेशनला हे फक्त शिक्के, हे कॉर्पोरेशन शिक्के शनिवारवाड्या चौकात विकत मिळतात, असे लेखी त्यांचे स्टेटमेंट जे दाद देत नाही.
म्हणजे एकंदरीत तुम्हाला ते दाद देत नाहीयेत.
त्यांचं म्हणतात की त्यांनी त्यांचं
आणि हे गुंठेवारी असे कोणी पण बनवू शकतं असं त्यांचं म्हणणं आहे. बर,
हो त्यांचं म्हणणं आहे की हे रस्त्यावर विकत भेटतात. मी त्यांना म्हणलं सर तुम्ही एक मोठा हुद्द्यावर बसलाय, अभियंता उप अभियंता, काय शिपाई नाहीये म्हणलं किंवा एजंट नाहीये, तुम्ही असं कसं म्हणू शकता? नाही नाही ते भेटतात तर म्हणले आम्ही काय करू. म्हणून त्याबाबत मी तशी पुणे महानगरपालिका आयुक्तांना पण कंप्लेंट केली आहे, त्याचा पण माझ्याकडे अर्ज आहे की हे तुमच्या अभियंता असे असे उत्तर देतात, त्याच्यावर तरी सुद्धा त्यांचा अजूनपर्यंत काय दाखल.
तुमचा आता मुद्दा काय आहे नक्की मला म्हणजे त्या संदर्भात थोडं सांगा तुम्ही.
हा माझा मुद्दा स्पष्ट असा आहे, जर गुंठेवारी बोगस आहे मग हे ज्यांनी केली, जे बिल्डर, कारण की हे त्यांनी त्यांच्या आर्थिक फायद्यासाठी केलेली, त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावं आणि पुढची हे व्हावं.
बर, मग आता तुमचा सर्वे नंबरवरती त्यांनी डुप्लिकेट गुंठेवारी केली असं तुमचं म्हणणं आहे.
हो आम्ही त्यांना चव्वेचाळीस एक आंबेगाव बुद्रुक हो आहे ना,
तुमचा सर्वे नंबर किती आहे? त्याची नोंद आहे का महानगरपालिकेत? आणि आता जी गुंठेवारी तुमची आहे त्याच्यामध्ये काय आहे बरं?
हम्म
काय
चव्वेचाळीस एकच दाखवते बोगस,
हे डुप्लिकेट आहे, तिथं महानगरपालिकेला रजिस्टर नाही. मग महानगरपालिकेने याच्यावरती काय ऍक्शन घेतली का आता सध्या?
रजिस्टर नाही, काहीच नाही. ते फक्त म्हणतात आम्ही काय करू शकतो, पाड पाडायची कारवाई करू शकतो. पण माझं मत एवढं आहे सर, त्याच्यात पाडायची जर कारवाई केली तर ह्याच्यात नुकसान कोणाचं आहे? ना कॉर्पोरेशनचं आहे ना बिल्डरचं आहे. नुकसान जिथं आता अठ्ठावीस लोकांना विकले फ्लॅट जे गोरगरीब होते ऍक्च्युअली, मग तुम्ही तुमचा फायदा घेतलाय तुम्ही त्या टायमिंगला, जेव्हा अनधिकृत बांधकाम चालू होतं तेव्हा कॉर्पोरेशन झोपली होती का? माझं स्पष्ट मत आहे.
आता त्याला महानगरपालिकेचा टॅक्स वगैरे लागलेला आहे का? हे बिल्डिंग कधी होऊन तयार झालेले?
हो लागले बा बावीसला
बावीसला, म्हणजे या तीन वर्षात महानगरपालिकेचा तुम्ही कधी किती वर्षापर्यंत तुम्ही पाठपुरावा करताय गोष्टीचा?
मी जवळजवळ दोन हजार एकवीस बावीस पासून
बावीस पासून यांनी काय दखल घेतली नाही.
काहीच दखल घेतली नाही.
आणि हा जो दस्त झाला किंवा हे काय ते बिल्डरचं अग्रीमेंट झालं, हे रजिस्टर आहे का सगळं?
हो रजिस्टर, टोटल रजिस्टर.
मग आता तुमचं याच्या पुढे काय म्हणणं आहे प्रशासनाला?
माझं स्पष्ट मत आहे की ह्याच्यावर गुन्हा दाखल व्हावा. आता सबरजिस्ट्रार ऑफिसमध्ये पण या संदर्भात मी एकोणीसशे ब्याऐंशी अन्वये कारवाई व्हावी म्हणून दोन हजार तेवीसला अर्ज केला.
कुठल्या पोलीस चौकीला झालेलं आहे ते? कुठल्या पोलीस चौकीला?
आता आता सध्या कोंढवा पोलीस स्टेशनला आठ महिने पाचव्या महिन्यात झाली दोन हजार तेवीस चोवीसला.
बर
नंतर नवव्या महिन्यात हवेली दोन मार्केट पोलीस स्टेशनला झाली आणि आता लेटेस्ट मध्ये अलंकार पोलीस स्टेशनला फक्त पत्रव्यवहार झालाय सबरजिस्ट्रार ऑफिसचा.
बर. बर.
पण आता दोन हवेली बारा कोंढवा बुद्रुकचं सबरजिस्ट्रार ऑफिस आहे, तिथले सबरजिस्ट्रार टाळाटाळ करतात ते.
बर. काय रजिस्टरचं नाव, तिथल्या निबंधकाचं नाव काय?
हवेली बाराचं रजिस्टरचं नाव आहे
ज्यावेळेस हा झालं त्यावेळेस कोण होतं तिथं प्रभारी अधिकारी?
नाही ते त्यांचं कल्पना नाही मला त्यांची नावाची.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.